नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
राम भक्तांना शुभेच्छा देते. कित्येक वर्षापासून, जवळजवळ 500 वर्षापासून जे आमचं राम मंदिर आमच्या ताब्यात आलं नव्हतं आणि ते यावेळेला आम्हाला त्या ठिकाणी जे मंदिर बांधण्यात येत आहे आणि रामाची जी प्रतिष्ठापना सोमवार दिनांक 22 रोजी होत आहे, त्यासाठी आम्ही तानाजी गल्लीतील सर्व नागरिकांनी महाप्रसादाचं व त्याचप्रमाणे महाआरती आणि रामनाम सोहळा, त्याशिवाय भजन कीर्तन वगैरे ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व गल्लीतील नागरिकांनी महाप्रसादाचं जे आयोजन केलेलं आहे, त्यासाठी आम्ही गल्लीतील सर्व महिलांनी जे आपणही त्यात थोडा खारीचा वाटा आपला असावा म्हणून आमच्या महिला वर्गाने जवळजवळ 25 किलोच्या पोळ्या स्वहस्ते करायचं ठरवले आणि ते यशस्वीरित्या आमच्या महिला 100च्या वर महिला उपस्थित राहून ज्या त्या पोळ्या व्यवस्थितपणे करून पार पाडलेल्या आहेत. आणि त्यासाठी मी सर्व माझ्या गल्लीतील महिला उपस्थित राहून ह्या पोळ्या व्यवस्थितपणे करून आम्हाला मदत केल्याबद्दल त्यांचीही मी खूप खूप आभारी आहे. आणि सर्व महिला वर्गाचे व सर्व भारतामध्ये जे रामभक्त आहेत ते अतिशय मोठ्या उत्साहाने हा जो सोहळा दिवाळीप्रमाणे साजरा करीत आहेत, त्यासाठी आम्ही सुद्धा त्यामध्ये खूप सहभागी आहोत आणि सगळीकडे आम्ही सर्व आनंदाने हा उत्सव साजरा करीत आहोत.
आपलं नाव?
वैशाली उलजे.
जय राम जय जय राम, श्री राम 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 जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय
श्रीराम जय राम जय जय राम. ए श्रीराम जय पोळीचा मध्ये टाकला.
पोळ्या घेऊन जातात घ्या त्यांनी. हां हां, जाऊ दे. हां, ओके.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय, श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय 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 राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्री जय जय राम, श्रीराम जय राम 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 जय जय राम, राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय, श्रीराम जय राम जय जय राम.
तिकडे साईडला ठेवा असं.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.